शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण शहरामध्ये नगर परिषदेची रणधुमाळी अत्यंत शिगेला पोहोचली असून आपल्यासोबत सौ प्रियंका विजय आचार्य या भाजपच्या उमेदवार आहेत. त्या सर्वसाधारण महिला ब प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढवत आहे. मॅडम, आपल्या SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आपण आपला परिचय द्यावा.
मी सौ प्रियंका विजय आचार्य, प्रभाग क्रमांक आठमधून मी उभी आहे, इलेक्शन लढवत आहे.
बरं, मतदारांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळत आहे?
म मतदारांचा प्रतिसाद चांगला आहे आणि
बरं, गेल्या किती वर्षापासून आपण भाजप पक्षाच्या कार्यकर्त्या आहात?
पाच वर्षापासून.
गेल्या पाच वर्षात आपण वार्डामध्ये किंवा प्रभागामध्ये काय काय कामं केलेली आहेत?
स्वच्छता केली, परत महिलांचे काही कार्यक्रम राबवले, हळदी कुंकाचा कार्यक्रम.
म्हणजे एकंदरीत आपण पक्षाची सर्व नियमावली ठेवून समोर ठेवून पूर्ण पक्षाचे धोरण ध्येय धोरण आपण राबवले आहे, तळागाळापर्यंत नेलेले आहेत. तर या याची पावती म्हणून आपल्याला यामध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला त्याचा पावती म्हणून आपल्याला आपली विजय ही निश्चित मानली जात आहे. आपल्याला आम्ही SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने याबद्दल शुभेच्छा देत आहोत.
धन्यवाद.
प्रभाग क्रमांक आठ मधून भाजपची उमेदवारी घेऊन सौ प्रियंका विजय आचार्य सर्वसाधारण महिला ब या गटातून उभे आहेत आणि त्यांचे पतिदेव विजय आचार्य आपल्यासोबत आहेत. विजय आचार्य साहेब, आपण निष्ठावान कार्यकर्ते म्हणून आपली भाजपच्या निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळख आहे आणि या निवडणुकीत आपण मतदारांचा जो कौल आहे तो तुमच्या बाजूने दिसत आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
जय श्रीराम. आजपर्यंतच्या केलेल्या माझ्या कार्याबद्दल, माझी पक्षनिष्ठा पाहून पक्षांनी मला आज जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम भाजप पक्षाचे व सर्व पक्षश्रेष्ठींचे आभार व्यक्त करतो. आणि माझ्या प्रभागामध्ये किंवा पैठण शहरामध्ये मी भाजपचा एक पदाधिकारी असल्यामुळे माझ्यावर जी जबाबदारी होती, आतापर्यंत मी त्या जबाबदारीने जनसेवेत परिपूर्णपणे काम करत आलेलो आहे आणि यानंतरही काम करत राहील. माझ्या वॉर्डमध्ये जितके पण मतदार आहेत सर्व मतदारांचा मला भरपूर प्रतिसाद आहे. जिथं नोट चालती तिथं विजय आचार्य हा सगळ्याच्या पुढं चालणार. विजय आचार्याचं काम आणि माझे मिसेस, माझी पत्नी प्रियंका आचार्य, महिलांच्या बाबतीत आम्ही जी खबरदारी घेतो, आम्ही वॉर्डमध्ये स्वच्छतेसाठी जी खबरदारी घेतो, आमच्या प्रभागामध्ये सर्व लोकांना, सर्वसामान्य लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही सोबत घेऊन चालतो. आज आम्हाला हेच जनता जनार्दन, हेच मतदार आम्हाला आज आमच्याला आम्हाला निवडून देऊन विजयी करणार हे नक्की. जय श्रीराम.
बरं, शेवटचं आव्हान आपण काय करणार मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करणार की चांगलं काम करणाऱ्याला, इमानदारीने काम करणाऱ्याला आपण निवडून द्यावं. जय श्रीराम. सर्व पैठणकरांना माझा सप्रेम नमस्कार. जय श्रीराम. दोन हजार पंचवीस पैठण नगर परिषद निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी भाजपच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांना निवडून द्यावे ही मी अशी विनंती करतो. आमचे नेते श्री सूरज लोळगे यांच्या सुविद्य पत्नी सौ मोहिनीताई लोळगे हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांच्या मागील कार्यकाळातली मागील कार्यकाळातील कामं बघून जनतेने त्यांना विश्वास विश्वास दाखवावा व विश जनता ही विश्वास दाखवणार. नगराध्यक्ष हा भाजपचाच निवडून येणार, जनताच ही याची पावती देणार. प्रभाग क्रमांक आठमध्ये भाजपच्या सर्व नेत्यांनी, आमच्या पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी माझ्या कामाची पावती मला देऊन उमेदवारी दिली आहे, पाहून मला उमेदवारी दिली आहे. त्याचं सर्व जनतेला मी विनंती करतो की प्रभाग आठमधून माझी पत्नी सौ प्रियंका विजय आचार्य यांना आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावे. जय श्रीराम.